मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे. सध्या मी भोकरदन येथे भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आलेली आहे आणि भूमी अभिलेख कार्यालयामध्ये मी चार वाजेपासून आलेली आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष बघा की भूमी अभिलेख कार्यालयाची काय काय अवस्था आहे इथल्या. हे वरती लिहिलेलं आहे कार्यालय प्रमुख. हे कार्यालय प्रमुखचं ऑफिस आहे, म्हणजे टी एल आर साहेबांचं ऑफिस आहे. हे अशी अवस्था त्यांची पडलेली आहे, इथे कुणीही नाही. टी एल आर ऑफिस झाल्याच्या नंतर इथे आवक जावक विभाग आहे, इथेही कुणीच नाही. म्हणजे ह्या संपूर्ण कार्यालयामध्ये कुणीच नाहीये, एक सिंगल पर्सन इथे नाहीये. हे इथे आहे नक्कल वितरण वेळ एक ते चार, कुठलंही एक ते चार नाही किंवा पाच दिवसाचा जो आपण आठवडा म्हणतो की दहा ते सहा असणं कंपल्सरी आहे, मात्र इथं कुणीही नाही. अनेक लोक येतात, त्यांचे वेगवेगळे काम असतात, सगळे वेगवेगळे काम घेऊन येतात आणि इथं आल्यानंतर त्यांना कुणीच भेटत नाही. आता हे एक आहे, हे कपाट वगैरे हे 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 सगळं अशी अवस्था आहे. संपूर्ण भूमी अभिलेख कार्यालय म्हणजे शेतकऱ्यांनी कामधंदे सोडायचे आणि इथं यांच्याकडे चक्रा मारायचे, मात्र यांना वेळ नसतो. आणि मी इथे रजा टाकलेला आहे का हे विचारलं ते माहिती नाही कुणालाच, म्हणजे कुणी नाहीच इथं सांगायला. आ फिरस्ती रजिस्टर आहे का? आता शिपाई, एक शिपाई आहे ज्यांनी म्हणजे आश्चर्य आहे की मला आवक जावक जे काही मला रिसिव्ड पाहिजे होतं रिसिव्ड मला शिपायांनी दिलेलं आहे. इथे जर इथपर्यंत बघितलं, हे नगर नगर भूमापन विभाग, हा अभिलेख कक्ष, हा भू भूकर मापक कक्ष, कुठंच कोणीच नाहीये. म्हणजे संडास बाथरूम पण बघायला हरकत नाही, कारण इकडे पण कुणीच नाहीये. सांगायचं तात्पर्य संपूर्ण ठिकाणी एक शिपाया व्यतिरिक्त, काय जाधव नावाचे शिपाई ना तुम्ही, कुणीच नाहीये. पवार मॅडम जे आहेत इथल्या इनवर्ड आउटवर्डच्या ज्या मॅडम आहेत त्या पवार मॅडम आहेत. पवार मॅडमला मी मी कॉल केला, म्हटलं मॅडम मी जालन्यावरून आलेले आहे, मला माझ्या शेताची नळणीच्या शेताची मोजणी करायची आहे, मी चलन भरून आलेले आहे, तर तुम्ही तिथे नाहीये. नाही म्हणे मला थोडंसं काम होतं, मला गावाला जायचं होतं, असं तसं. म्हटलं तुम्ही रजा टाकली का, तुमचं फिरस्ती रजिस्टर काही आहे का, तुम्ही कामानिमित्त गेलात तर? मॅडमकडे फक्त सॉरी व्यतिरिक्त त्यांच्याकडे कुठलंही काहीही उत्तर नव्हतं. म्हणजे ही आहे जालन्याची अवस्था. कलेक्टर मॅडम जे काही प्रत्येक ठिकाणी अगदी बोट ठेवत चालतात, त्या मॅडमने इथेही बोट ठेवण्याची गरज आहे. मी वारंवार मागच्या मागच्या वेळेस जे काही आपले कलेक्टर होते पंचायत, त्यांनाही सांगितलं होतं की सगळ्याच सरकारी कार्यालयामध्ये, ते तहसील ऑफिस असो, कारण बदनापूरलाही मी हे मॅटर असेच प्रकारचं उचललं होतं, कुठेही असो, मी सांगितलं होतं सरकारी कार्यालय मग ते सरकारी दवाखाना का असेना, प्रत्येकाची थंब एंट्री झालीच पाहिजे. त्यांनी कंपल्सरी दहा ते सहा थांबलंच पाहिजे. हे लोकांची जी काही गैरसोय होते तर ह्याला हे सगळे अधिकारी जबाबदार आहे. पर्यायाने याला मी समजते कलेक्टर मॅडम ज्या मोठ्या मोठ्या बाता करतात, कलेक्टर मॅडम सुद्धा जबाबदार आहेत. कलेक्टर मॅडमकडे एखादी कंप्लेंट घेऊन गेलं, त्यांना काही सांगायला गेलं की मॅडमकडे अजिबात वेळ नसतो. मॅडमकडे नेमकं कशा कोण कशासाठी वेळ असतो हेही मॅडमनी हे बघायला पाहिजे, कलेक्टर मॅडमनी. आणि तात्काळ सगळीकडे सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये थंब प्रेझेंटी ही कंपल्सरी त्यांची येतानाची एंट्री असावी आणि जातानाची एंट्री असावी, एवढी आज माझी मागणी आहे. बघूया काय कलेक्टर मॅडम किती नियम दाखवतात. त्यांना त्या दिवशी भेटायला गेले तर त्यांच्याकडे वेळ नव्हता. बघू आता कलेक्टर मॅडमला वेळ आहे, त्या लोकांना वेळ आहे, कर्मचाऱ्यांना वेळ आहे, कुणालाच इथे वेळ नाहीये.